नमस्कार. आता अक्षय हा गाडी चालवून रमाला घरी सोडायला आलेला असतो. आरोही सुद्धा सोबत असते. अक्षय हा आता रमाच्या इथे गाडी थांबवतो आणि रमा, अक्षय आणि आरोही तिघही गाडीतनं उतरतात. आता आरोहीला थोडं कसं तरी होतं आणि आरोही आता रमाला घट्ट मिठी मारते. आरोहीने रमाला घट्ट मिठी मारलेली असते. अक्षय आता ते सगळं बघत असतो. रमासुद्धा आरोहीकडे बघत असते. त्यावेळेला तिथे साई येतो. साई येतो आणि आपल्या खिशातील रुमाल काढतो आणि तो रुमाल आता रमाच्या दिशेने करतो आणि म्हणतो, घे डोळे पुस. आता हे सगळं प्रकरण आता अक्षय बघत असतो. अक्षयला ते बघून थोडंसं वाईट वाटत असतं आणि अक्षय तिकडे बघतच असतो. आरोही ही आता रमाच्या मिठीत असते. थोड्या वेळानंतर आरोही आता रमाला सोडते आणि बघते तर काय, तिचा फ्रेंड काका तिथे उभा असतो. आरोही लगेच अक्षयकडे बघते आणि म्हणते, बाबा बघा, हाच माझा फ्रेंड काका आणि ह्यानेच मला त्या फुगेवाल्या काकांपासून वाचवलं होतं. त्यावेळी आता साईसुद्धा आरोहीकडे बघत असतो. आता रमासुद्धा आरोहीकडे बघत असते आणि आता अक्षय म्हणतो, होय काय, हाच तुझा फ्रेंड काका का? आणि आता अक्षय म्हणतो, thank you हा फ्रेंड काका. आणि अक्षय आता साईचे आभार मानतो. त्यानंतर अक्षय साईला टोमणा मारत म्हणतो, आता ह्या तुझ्या फ्रेंड काकांना बरोबर कळतं कोणत्या वेळी कुठं पोचावं ते आणि काय करावं ते. आता हे सगळं ऐकल्यानंतर रमासुद्धा अक्षयकडे बघत असते. आता रमा विचार करत असते की अक्षय असं का बोलतोय.
त्यानंतर आता ज्या वेळेला रमाची डिलिव्हरी झालेली असते त्यावेळेला रमाला खूपच वेदना होत असतात आणि त्यावेळेला साईने रमाला मदत केलेली असते घरी जाण्यासाठी आणि त्यावेळेला गाडीत उचलून ठेवलेलं असतं, ते अक्षयला माहिती असतं. त्यामुळे अक्षय थोडा गैरसमज करून रमासोबत बोलत असतो आणि आता रमा विचार करत असते की अक्षय नेमकं असं का वागतोय, कारण अक्षयच्या मनात इरावतीने रमाबद्दल कितीतरी गैरसमज पसरवून ठेवलेला असतो. त्यामुळे अक्षय हा रमासोबत थोडंसं विचित्रच वागत असतो. आता अक्षय म्हणतो, चल मग बेटा, आता आरोही आपण घरी जाऊया ना. त्यानंतर आता आरोही घरी जायला निघणार, त्यावेळी रमा म्हणते, थांब ना आरोही, थोडा वेळ थांब ना, तू जरा बस, आपण खेळूया, गप्पा मारूया. त्यावेळी आता अक्षय हा रमाकडे बघत असतो. त्यावेळी आरोही म्हणते, बाबा मी काय म्हणते, थोडा वेळ थांबूया ना आपण इथे. त्यावेळी अक्षय चिडतो. अक्षय म्हणतो, काही गरज नाही, चल आता घरी, खूप झालं, आपल्याला उशीर होतोय. आता अक्षय हा आरोहीवर खूप चिडलेला असतो. आरोही आता यायला तयार नसते. त्यावेळी अक्षय हा आता आरोहीवर हात उचलतो आणि रमा जाऊन अक्षयचं थोबाड फोडते आणि अक्षयला म्हणते, मिस्टर अक्षय देवधर, तुम्हाला कळत नाही का लहान मुलासोबत कसं वागायचं ते. आता अक्षय हा रमाकडे बघत असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.